हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 2-3 ताईंचे प्रश्न आले होते की ताई, जसं स्वामींची आपण नित्यसेवा करतो, म्हणजे स्वामींची आपण काही ना काही रोज सेवा करत असतो, तर तसंच कुलदेवीची एखादी सेवा आहे का की जी आम्ही नित्यनियमाने करू शकतो? कारण आम्ही जास्त सेवा करू शकत नाही, तेवढा आमच्याकडे वेळ नाही. तर अशी काहीतरी एखादी छोटीशी सेवा आहे का की जी आम्ही नित्यनियमाने करू शकतो, म्हणजे 5 ते 10 मिनिटात ती सेवा होईल, असा प्रश्न मला 1-2 ताईंनी विचारला होता. तर त्यावरच आज मी व्हिडिओ घेऊन आली आहे. तर त्याबद्दलच मी माहिती देणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कोणी स्किप करू नका. महिलांनी तर अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे आणि ही सेवा महिलांनाच करायची आहे. आपल्या कुलदेवीची सेवा महिलांना करायची असते, घरातल्या कुलस्त्रीला करायची असते आणि आपल्या कुलदैवताची सेवा पुरुषांनी करायची असते, म्हणजे घरातले जे कर्ते पुरुष असतात त्यांनी करायची असते. म्हणून महिलांनी हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता kuldevi म्हणजे काय? जी आपल्या कुळाचं रक्षण करते. आपण आपल्या आईवडिलांची सेवा नाही केली तर चालेल का? आपल्या आईवडिलांची आपण सेवा नाही केली तर आपल्या आईवडिलांची सेवा करणं जसं आपलं कर्तव्य आहे, तसंच आपल्या कुलदेवीची सेवा करणं म्हणजे आपल्या कुलदैवताची आणि आपल्या कुलदेवीची सेवा करणं आपल्याला खूप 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 जास्त गरजेचं आहे. आपण स्वामींची सेवा करत आहोत, ती आपल्या गुरूंची सेवा आहे, परंतु आपल्या आईची सेवा सुद्धा करणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. नाहीतर मग काय होतं, कुलदेवीचा कोप होतो. आता मी तुम्हाला साधं उदाहरण सांगते. आपले मुलं जेव्हा आपलं ऐकत नाही, उद्धटपणे बोलतात, तर आपल्याला बघा कसं म्हणजे मनाला खूप असं वाटतं की म्हणजे आपण आपल्या मुलांसाठी इतकं करतो, त्यांना जे हवं ते देतो आणि ते आपल्याशी असे वागतात, तर आपल्याला कुठेतरी वाईट वाटतं ना. वाईट वाटलं की काय होतं की आपलं मन नाराज होतं. तसंच आपल्या कुलदेवीला सुद्धा वाटत असतं, आपण जर तिची सेवा केली ना तर तिला आपल्याबद्दल वाटतं, ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. परंतु जेव्हा आपण तिची सेवा करत नाही, फक्त देवघरात म्हणजे देवीची म्हणजे कुलदेवीची मूर्ती ठेवणं किंवा टाक ठेवणं आणि रोज तिला आंघोळ घालणं एवढंच गरजेचं नाही आहे, त्यावर सेवा होणं सुद्धा खूप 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 गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही कुलदेवीची, तोपर्यंत तुम्हाला तुमच्या घरात अडचणी दिसणार आहेत. आपल्या घरात अनेक अडचणी आपल्याला दिसत असतात, त्या का दिसतात? कारण आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. आता आज मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे ती प्रत्येक महिलांनी जर घरात सुरू केली, करायला सुरुवात केली, तर तुमच्या घरात तुम्हीच बघा काय तुमच्या घरात अडचणी येत असतात. आता प्रत्येकाच्या घरात काही ना काही अडचणी असतात. आता कोणाच्या घरात काय तर कोणाच्या घरात काय, तर तुमच्या घरात ज्या काही अडचणी असतील त्या दूर होणार आहेत.
100% काय 1001%, कारण मी स्वतः कुलदेवीची सेवा करते, म्हणजे मी जी करते ना तीच तुम्हाला मी आज सांगणार आहे. ही सेवा आपल्या केंद्रातलीच आहे, केंद्रानुसारच मी सेवा करत असते. अगदी ही सेवा करायला फक्त तुम्हाला मोजून 5 मिनिटं लागणार आहे. दिवसाचे फक्त तुम्हाला 5 मिनिटं तुमच्या आईला द्यायचे आहेत. म्हणजे काय होईल की तुमच्या आई भगवतीची तुमच्यावर कृपादृष्टी राहणार आहे आणि ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे. आपल्याला आपल्या आईला प्रसन्न करून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता सेवा काय करायची, सगळ्यात आधी मला एक सांगायचं आहे की तुम्हाला तुमची kuldevi माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमची kuldevi माहिती नसेल तर तुम्ही माहिती करून घ्या. मी एक त्यावर व्हिडिओ पण केलेला आहे की आपल्याला आपली kuldevi माहिती नसेल की नेमकी कोणती आहे तर ती कशी ओळखावी, म्हणजे ती आपल्याला संकेत देते की मी तुझी kuldevi आहे, आपल्याला ती संकेत देत असते. तर त्यासाठी आपण काय उपाय करायचा त्यावर व्हिडिओ आहे. मी या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देईल, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. प्रत्येक महिलांनी तो व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमची kuldevi माहिती होईल. कारण आपल्याला आपली नेमकी म्हणजे जी kuldevi आहे ती माहिती असणं गरजेचं आहे. नाहीतर मग काय होतं, आपण सेवा करत जातो आणि मग म्हणतो की सेवा करून सुद्धा मला त्याचं फळ मिळत नाही. तर हे झालं kuldevi कोणती आहे. आता तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात किंवा तुम्ही वेगळे राहतात तर तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो आहे का? जर फोटो असेल तर तुम्ही तो फोटो ठेवू नका, त्यापेक्षा तुम्ही कुलदेवीचा टाक करा. टाक शक्य नसेल तर कुलदेवीची मूर्ती आणा. टाक किंवा मूर्ती आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे, कारण तिचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. फोटोवर आपण अभिषेक करू शकत नाही, म्हणून तुम्ही टाक करून घ्या किंवा मूर्ती घरात ठेवा. आणि तिचं कुंकुमार्चन होणं सुद्धा खूप गरजेचं आहे, त्यासाठी आपल्याला मूर्तीच पाहिजे. तर आता जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे तर ती तुम्हाला कुठल्याही मंगळवारपासून सुरू करायची आहे. मंगळवारपासून तुम्हाला siddhkunjika stotra आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. siddhkunjika stotra जेव्हा आपण पठण करतो ना, त्या स्तोत्रातच दिलेलं आहे की म्हणजे त्याच्या पठणाने आपल्याला durgasaptshati पाठाचं फळ मिळत असतं, असं त्यात दिलेलं आहे. जेव्हा आपण ते 11 वेळा पठण करतो तर त्यानंतर आपल्याला durgasaptshati पाठाचं फळ मिळत असतं. आता तुम्ही म्हणणार 11 वेळा ताई आम्हाला शक्य नाही. ठीक आहे, आपल्याला नित्यसेवा करायची आहे आपल्या देवीची, तर तुम्हाला काय करायचं आहे, siddhkunjika stotra 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा तुम्ही हे पठण करू शकता. तुमच्या इच्छेने करा, 1 वेळा तरी करा. मी याचं 3 वेळा पठण करत असते, तर तुम्हाला जसं शक्य होईल तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर आता मला सांगा याला किती वेळ लागणार आहे? आपल्या नित्यसेवाच्या ते पुस्तकात आहे. अगदी म्हणजे खूप इतकं म्हणजे प्रभावशाली स्तोत्र आहे. तुम्ही जेव्हा याचं पठण करणार तेव्हाच तुम्हाला त्याचं महत्त्व कळणार आहे. तर आता हे झालं siddhkunjika stotra. मंगळवारपासून याला पठणाला सुरुवात करायची. जर 1 वेळा करणार तर मंगळवारपासून दररोज 1 वेळा तुम्हाला करायचं आहे. आता तुम्हाला हे पण शक्य नसेल, अशी नित्यसेवा करणं शक्य नसेल, तर अजून एक मी तुम्हाला सांगते की durga saptshati, आता बऱ्याच जणांना इच्छा असते की दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, त्याचं पारायण करायचं असतं, पण ते शक्य होत नाही. तर तुम्ही असंही करू शकता. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण 13 अध्याय आहेत. तर तुम्ही मंगळवारपासून म्हणजे मंगळवारी 2 अध्याय, बुधवारी 2 अध्याय, म्हणजे मंगळवारी 1 ते 2 अध्याय, बुधवारी 3 ते 4 अध्याय, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजे 13 अध्याय तुमचे 7 दिवसात संपणार आहे. म्हणजे सोमवारी तुमचे अध्याय पूर्ण होतील, मंगळवारी परत 2-2 अध्याय सुरू होतील. अधेमध्ये तुमचे पिरियड्स आले तर गॅप टाकायचा, काही हरकत नाही. 4 दिवस सोडून द्यायचे, परत करायचं. म्हणजे अध्याय आता समजा तुमचा आता 2 अध्याय पठण करून झाले आणि मध्येच तुमचे 4 दिवस पिरियड्स आले, तर त्याच्यानंतर तुम्ही तिसरा चौथा अध्याय करायचा. एवढे म्हणजे मागचे तुम्हाला काही पठण करायची गरज नाही. असे तुमचे महिन्याचे 4 पारायण होणार आहेत दुर्गा सप्तशतीचे. मला सांगा, 2 अध्याय वाचायला फक्त मोजून 5 मिनिटं लागणार आहे. आणि siddhkunjika stotra सुद्धा एक वेळा तुम्ही पठण केलं तर फक्त 2 मिनिटं लागतील, 3 वेळा पठण केलं तर 5 मिनिटं लागणार आहेत. आता दोघांपैकी तुम्ही एक सेवा करू शकता, दोघं करायची काहीही गरज नाही. एक तर siddhkunjika stotra किंवा दुर्गा सप्तशतीचे 2 2 2 2 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. आता तुम्हाला हे पण शक्य नसेल, तुम्ही म्हणणार की ताई मी कुलदेवीची अशी सुद्धा सेवा करू शकत नाही, म्हणजे रोज मला एवढं सुद्धा पठण करायला वेळ नाही. तर तुम्ही काय करायचं, पौर्णिमा आली, मंगळवार, महिन्याचे 4 मंगळवार येतात, पौर्णिमा येते, मध्ये अष्टमी येते बघा महिन्याची, तर त्या दिवशी तुम्ही एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. पूर्ण पाठ म्हणजे 1 ते 13 अध्याय एका बैठकीत पठण करायचे. नसेल शक्य तर सकाळी अर्धे करा, सायंकाळी अर्धे करा, असंही चालेल. आपल्याला सेवा करणं गरजेचं आहे. आता हे पण तुम्हाला शक्य नसेल तर पौर्णिमा, दुर्गाष्टमी आणि 4 मंगळवार येतात, तर तेव्हा तुम्ही 11 वेळा siddhkunjika stotra याचं पठण करू शकता. आता आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचे मी तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले आहेत. आता एक चारही ऑप्शनपैकी तुम्ही कुठलाही ऑप्शन निवडू शकता, पण कुलदेवीची सेवा करा म्हणजे कराच. प्रत्येक महिलांनी ही सेवा घरात सुरू करा. बघा तुम्ही याचे तुम्हाला काय अनुभव येतात. आणि प्रत्येक मंगळवारी आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक हा व्हायलाच पाहिजे. पाण्याने करा, पंचामृताने करा, दुधाने करा, तुम्हाला जसा करायचा असेल तसा करा, परंतु अभिषेक करा. बऱ्याच जणांना मी बघते ना, म्हणजे घरात फक्त मूर्ती असते किंवा टाक असतो, पण महिला काय करतात म्हणजे ना अभिषेकच करत नाही. अभिषेक करणं आपल्या घरात खूप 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 गरजेचं आहे. अभिषेक करा आणि ते तीर्थ तुम्ही घरात सगळ्यांनी घ्या किंवा एखाद्या झाडाला म्हणजे तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकू शकतात, असं तुम्ही करू शकता. तर अभिषेक नक्की करा. आणि दर मंगळवारी पौर्णिमेला आणि अष्टमीला तुम्हाला कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करायचा आहे. दर मंगळवारी अष्टमीला आणि पौर्णिमेला कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं. मूर्तीवर पण करू शकता तुम्ही.
किंवा फोटोवर पण करू शकता. मी कसं करायचं कुंकुमार्चन त्यावर पण व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही खाली मी लिंक देते, लिंकमध्ये तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने सेवा करायची आहे. या तुम्ही सेवा करून बघा आणि त्यानंतर तुम्ही मला सांगा तुमच्या घरात काय तुम्हाला अडीअडचण येत आहे. कुठलीही अडचण राहणार नाही. वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, करणीबाधा, निगेटिव्हिटी घरातलं म्हणजे काय, तुमचे प्रमोशन होत नाही तुमच्या नवऱ्याचं, किंवा तुमचे कुठलेही अडलेली कामं पूर्ण होत नाही, घर होत नाही, गाडी होत नाही, काहीही कुठलाही प्रश्न असो तो तुमचा दूर होणार आहे. तुमच्या पैशांचे मार्ग मोकळे होणार आहे, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे, तुमच्या घरातली दरिद्री निघून जाणार आहे. मी तुम्हाला खरंच सांगते, मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, प्रत्येक महिलांनी ही आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करा. प्रत्येक तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, त्यांना सुद्धा ही सेवा करू द्या. म्हणजे त्या जेव्हा सेवा करतील ना तर त्याचं फळ तुम्हाला सुद्धा मिळणार आहे, कारण घराघरात तुम्ही कुलदेवीची सेवा पोहोचवलेली आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर आता हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.